हाय हॅलो नमस्कार, मी आहे प्रिया आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे बघू शकता तुम्ही जो मी लुक केलेला आहे, कारण मलाही माहिती आहे तुम्ही बोर झालेला आहात एकच एक लुक ट्राय करून करून, त्यामुळे हा लुक आता तुमच्या घरी लग्न समारंभ असेल तर नक्की ट्राय करायचा आहे. इथे आता मेकअपला मी स्टार्ट केलेला आहे. बघू शकता तुम्ही टोनर घेतलेला आहे जो की कुकुंबरचा आहे. माझ्या चेहऱ्यावरती ओपन पोर्सची समस्या असल्यामुळे मी कुकुंबरचं टोनर यूज करते. त्यानंतर दोन मिनिटाचा गॅप दिला, त्यानंतर लगेचच मॉइश्चरायझर घेतले जे की निव्याचं आहे, भरभरून लावलेला आहे. छान अशी मसाज केलेली आहे आणि पूर्ण चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व होईपर्यंत मसाज आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर दोन मिनिटं थांबायचं आहे, कारण लगेच लेअरवर लेअर लेअरवर लेअर जर लावलं मेकअपमध्ये तर अजिबात मेकअप चांगला होत नाही. तर इथे बघू शकता आता पी एस सीचं ॲक्वा ब्लास्ट घेतलेला आहे, जे की मॉइश्चरायझर प्लस प्रायमर आणि तुमच्या मेकअपला लॉंग लास्टिंग बनवण्यासाठी जे जे इंग्रेडियंट्स लागतात यामध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे हे तुम्ही घेऊ शकता. आणि छान असं त्याला पण मसाज करायचा आहे, जिथे ओपन पोर्स वगैरे नोज एरियाच्या तिथे छान मसाज देऊन याला पण चेहऱ्यामध्ये पूर्ण अब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. आता हे जे दिसतंय ते आहे एक प्रकारचं कन्सिलर, जे की डर्माचं आहे. डर्मामध्ये कन्सिलर जे भेटतात, आपण कन्सिलरने आज मेकअप करणार आहोत, जे की स्टिक फॉर्म्युल्यामध्ये येतं. स्टिक म्हणजे काय, तर स्टिक फॉर्म्युल्यामध्ये पण येतं आणि अशा डबीमध्ये पण येतं. तर हे डबीमध्ये कन्सिलर येतात, हे खुल्लेसुद्धा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. डर्माचं हे कन्सिलर आहे, माझ्या चेहऱ्याला जो सूट होतो तो शेड मी घेतलेला आहे आणि छान असं फाउंडेशनच्या ऐवजी हे कन्सिलर मी यूज करत आहे. तर पाहू शकता पूर्ण चेहऱ्यावरती छान असं मी अप्लाय करते कन्सिलर, जे की कन्सिलर फक्त नावाला आहे, फाउंडेशन म्हणूनच त्याचा जास्त मोस्टली उपयोग होतो. आता गळ्याला परत फोरहेडवरती व्यवस्थित असं लावून घेतलंय, बघू शकता तुम्ही. माझ्या स्किनला थोडंसं एखाद लाईट एखाद शेड लाईट असा मी घेतलेला आहे कन्सिलर. जो हातामध्ये ब्रश दिसतोय तुम्हाला मी दाखवते की ब्रश या टाईपचा पाहिजे, जो की आपण फाउंडेशन ब्लेंड करण्यासाठी यूज करतो. कोणत्याही ब्रशने आपल्याला फाउंडेशन ब्लेंड करता येतं असं नसतं. मी जसा आकार दाखवलेला आहे ब्रशचा व्हिडिओमध्ये, त्या टाईपचा आकार असेल ब्रशचा तर त्याने तुम्हाला व्यवस्थित असं फाउंडेशन ब्लेंड करता येईल. याचा फायदा काय आहे या ब्रशचा, ओपन पोर्समध्ये इझिली तुमच्या फाउंडेशन जे की तुम्ही कोणतंही लावणार आहात ते व्यवस्थित असं जातं, वर वर राहत नाही, स्किनमध्ये व्यवस्थित पॅनिट्रेट होण्यासाठी मदत होते. डोळ्याला सुद्धा मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे फाउंडेशन. आणि त्यानंतर आपल्याला लिक्विड कन्सिलर लावायचं आहे, जे की शुगरचं घेतलेलं आहे. आणि छान कन्सिलर आपण जिथे जिथे मी लावते तिथे लावायचं. हे आपल्या चेहऱ्याचे हाय पॉइंट असतात, पाहू शकता तुम्ही, नोजच्या तिथे लावलं, डोळ्यांच्या खाली लावलं, फोरहेडच्या बरोबर मध्यभागी लावलेला आहे आणि ओठांच्या वरती जो जो आपला उंच भाग दिसतो चेहऱ्यावरती तो तो मग आपल्याला कन्सिलरने कव्हर करायचा आहे. आणि कन्सिलर पाहू शकता आपल्या फाउंडेशनपेक्षा कधीही एक ते दोन शेड लाईट असं कन्सिलर घ्यायचे आणि पूर्ण चेहऱ्या चेहऱ्याला कन्सिलर लावायचं नाही अजिबात. फक्त जिथे तुमचे हाय पॉईंट मी दाखवलेले आहेत व्हिडिओमध्ये त्याच ठिकाणी कन्सिलर लावलं जातं, पूर्ण चेहऱ्याला व्हाईट केलं जात नाही. छान आता कन्सिलर लावून झालेला आहे आणि जिथे कन्सिलर लावलं मी तिथेच ब्लेंड केलेलं आहे, त्याला अजिबात पसरवलेलं नाही. म्हणजे जिथे डोळ्याच्या खाली लावलं तिथेच त्याच जागेवर त्याला ब्लेंड केलं, ना नोजच्या एकदम सरळ रेष दिली होती तिथेच त्याला ब्लेंड केलं. म्हणजे जिथे लावलं तिथेच ब्लेंड करायचं, पूर्ण चेहऱ्याला ओव्हरऑल पसरवायचं नाहीये. आणि त्यानंतर आता आपल्याला बेस लॉक करायचा आहे, त्यासाठी लूज पावडर घेतलेला आहे जे की पी एस सीचा आहे, ट्रान्सपरंट असं हे पावडर आहे. मग ट्रान्सपरंट म्हणजे पूर्ण व्हाईट कलर असतो या पावडरचा आणि तो आपण जेव्हा चेहऱ्यावरती अप्लाय करतो तेव्हा आपल्या स्किनच्या टोननुसार ते अजिबात ओळखायला येत नाही की आपण व्हाईट पावडर लावलेला आहे. पाहू शकता खूप सुंदर असा लॉक झालेला आहे आता आपला बेस. आणि लॉक झाल्याच्या नंतर जो कोरा कॅनव्हास असतो, जे ड्रॉइंग करत असतील त्यांना माहिती असेल, जो कोरा कॅनव्हास असतो, जो कोरा पांढरा पेपर असतो, चेहरा आता आपला सेम ते झालेला आहे. आता सध्या पाटी कोरी आहे असं समजायचं. आता रंगरंगोटीचं काम करायचंय आपल्याला, याच्या पुढे कलर भरायचे आपल्या कॅनव्हासमध्ये. तर पाहू शकता मी इथे आयब्रोज फिल केलेला आहेत, जे की आयशॅडोनच फिल करते मी आयब्रोज, एकदम नॅचरल लुक येतो. आणि छान असा आता एक आयशॅडो कलर घेतला जो की तुम्हाला दिसताना माझ्या एक्झॅक्ट ड्रेसचा मॅच दिसत नसेल, पण बरेच आयशॅडो कलर पॅलेटमध्ये वेगळे दिसत असतात आणि जेव्हा स्किनवरती आपण अप्लाय करतो, डोळ्यांवरती अप्लाय करतो तर त्यांचा कलर म्हणजे वेगळा होतो. जस जेव्हा आपण प्रॅक्टिस करू ना तर तेव्हा आपल्याला कलर बरोबर कळतात की पॅलेटमध्ये दिसताय तेव्हा आपल्या स्किनवरती अप्लाय केल्याच्या नंतर ते कसे दिसणार आहेत. पाहू शकता आता तो जो कलर पॅलेटमध्ये वेगळा दिसतोय तो माझ्या स्किनवरती गेल्याच्या नंतर एक्झॅक्ट माझ्या ओढणीला मॅच होतोय. तर त्याच प्रकारे आता ज्या एका डोळ्याला आपण जसं व्ही आकारामध्ये लावलेला आहे बघू शकता, त्याच आकारामध्ये आपण या डोळ्याला पण आयशॅडो लावून घेणार आहेत. प्रॉपर असं ब्लेंड करायचंय, ब्लेंडमध्ये अजिबात आळसपणा करायचा नाही, व्यवस्थित ब्लेंड करायचं. जोपर्यंत तुम्ही ब्लेंड करणार नाही ते तोपर्यंत तुमचे डोळे असे पॉपअप होऊन उठणार नाहीत. त्यामुळे छान असं ब्लेंड करायचं. हार्श लाईन कुठेही दिसली नाही पाहिजे आपल्या डोळ्याच्या वरती. व्यवस्थित असं ब्लेंड केल्याच्या नंतर आपल्याला एक छान सिमर घ्यायचा आहे. आपण जो कलर लावला तो मॅट कलर लावला. आता थोडीशी चमक आणि शाईन येण्यासाठी आपल्या डोळ्यांमध्ये पाप छान असा एक सिमर घेतलेला आहे जो की माझ्या ड्रेसला मॅचिंग असा आहे. आणि छान डोळ्याची जे सुरुवातीचं इनर कॉर्नर आहे तिथून व्यवस्थित असं अप्लाय केलं, त्यामुळे डोळे असे मोठे मोठे दिसणार आहेत माझे. हा आय मेकअप जवळपास सर्वच ड्रेसवरती, साडीवरती, कोणत्याही कलरचा असेल तुमचा तर त्यावरती हा मेकअप व्यवस्थित असा सूट होणार आहे. छान असं लावून घ्यायचं शिमर. त्यानंतर आपल्याला लगेचच आयलायनर लावायचा आहे. आयलायनर लावताना घाई गडबड अजिबात करायची नाही, व्यवस्थित असं आयलायनर लावायचे. तुम्हाला आयलायनर जर लावता येत नसेल तर माझा माझ्या चॅनलवरती व्हिडिओ डिटेलमध्ये आयलायनरचा दिलेला आहे, एकदा तुम्ही बघा, तुम्हाला परफेक्ट असं आयलायनर लावता येणार आहे. आणि इथे बघू शकता दोन्ही डोळ्यांना मी लायनर लावून घेतलेला आहे. लायनर थोडंसं पेशन्सच काम आहे, व्यवस्थित असं लावायचं आणि डोळ्यांना काजळ लावायचं पण विसरायचं नाही. ज्यांचे छोटे डोळे आहेत त्यांनी अवॉइड केलं काजळ तरीही चालेल. आणि त्यानंतर लगेचच मी मस्कारा लावून घेते. पापण्या पण अशा आपल्या सुंदर लांब लांब दिसल्या पाहिजे. आता डोळ्यांचा वरचा आपला मेकअप झालाय, पण जे आपले खालचं जे आयलेट आहे बघू शकता तुम्ही, इथे मी छान असं एक ब्लॅक कलरचा आय शॅडो घेतलेला आहे आणि डोळ्यांच्या खाली जसं दिसतंय व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे आपल्याला काजळ स्मच करून घ्यायचंय. त्याने काय होणार आहे, प्रोफेशनल असा लुक तर दिसतोच दिसतो आणि आपले डोळे मोठे दिसण्यासाठी मदत होते. आणि छान असे स्मच करून घेतलेला आहे ब्लॅक I शॅडोने. आणि आता ब्लॅक आय शॅडो आपल्याला ब्रशचा पुसून टाकायचा आहे. छोट्यात छोटा ब्रशचा इथे वापर मी करते. आणि जो वरती आपण कलर लावला होता डोळ्यांना आय शॅडोचा, तोच आता मी छान असं डोळ्यांच्या खाली पण लावते. त्याने काय होणार आहे, एकदम प्रोफेशनल असं लुक दिसणार आहे डोळ्यांचं आणि डोळे असे छान मोठे मोठे दिसणार आहेत. नाहीतर बरेच जण काजळ अजिबात स्मच करत नाहीत, त्यामुळे एक हार्श लाईन दिसते आणि ते लहान बाळासारखं काजळ लावले असं वाटतं. त्यामुळे स्मच काजळला करण्यासाठी अजिबात विसरायचं नाही. बघू शकता डोळे कसे असे वरती, कारण मी मेकअपच असा थोडासा डोळ्यांचा वरती केल्यासारखा केलेला आहे. वरच्या साईडनं जाणं म्हणजे लिफ्टेड असे डोळे पण दिसतात आणि स्किन चेहरा पण लिफ्टेड असा दिसतो. आणि छान आता आपल्या डोळ्यांचा मेकअप कंप्लीट झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता कॉन्टोर करायचा आहे. कॉन्टोर केल्यामुळं काय होतं, आपल्या स्किनमध्ये एक शॅडो क्रिएट होते आणि जेव्हा आपण फोटोज वगैरे क्लिक करतो त्यामध्ये आपले फोटोज एकदम सुंदर असे येतात, कारण आपण आपल्या चेहऱ्याला पूर्ण शॅडो दिल्यामुळे इन्हॅन्स असा चेहऱ्याचे चेहरा होतो, त्यामुळे खूप सुंदर आपला चेहरा दिसणार आहे. आणि नोज कॉन्टोर करण्यासाठी ब्रशला मी बघा कसं पकडलेलं आहे आणि छान असं नोज पण कॉन कॉन्टोर करून घेते, त्यामुळे थोडंसं नो नाक असं सरळ दिसणार आहे. बघू शकता तुम्ही नाकामध्ये लगेच फरक जाणवायला लागला. गळ्याला पण थोडंसं कॉन्टोर करून घेतलं आणि ब्लश पण लावायलाच पाहिजे, कारण छान आपले गुलाबी गुलाबी गाल दिसतील तेव्हा तर मेकअप केल्यासारखा वाटणार आहे. तुम्हाला ब्लशर ब्लशरवरती किंवा मग कॉन्टोरवरती जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला प्रॉपर असा कॉन्टोर कसं करायचं, ब्लशर कसं लावायचं किंवा हायलाईट कसं करायचं सगळं व्यवस्थित सांग सांगेल. फक्त कमेंट बॉक्समध्ये मला तशी कमेंट बॉक्स कमेंट करा. आणि इथे छान असं हायलायटर लावून घेतलेला आहे. हायलायटर कुठं करायचं, जिथे जिथे आपण कन्सिलर लावलं होतं, जे जे भाग आपण कन्सिलरनं कव्हर केलेले होते तिथेच हायलायटर पण लावायचा आहे. पाहू शकता हायलायटर लावल्यामुळे चेहऱ्यामध्ये किती शाईन आणि छान चमक आलेली आहे. शेवट फायनल आपल्या लुकचं जे आहे ते लिपस्टिकवर अवलंबून असतं. इथे मी लिपस्टिक लावलेली आहे, पण या लिपस्टिकमध्ये मला थोडासा कलर आणखीन डार्क पाहिजे होता, त्यामुळे मी त्यावर चॉकलेटी डार्क असा लावलेला आहे. आणि हा फायनल लुक आहे. तुम्हाला हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. बाय, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ.